नाही काय प्रतिक्रिया काय, बरं वाटते दरवेळीप्रमाणे यावेळी पण वोटिंग केलं, चांगलं वातावरण.
वरती घे ना माझा.
काल बिघडवण्याचा प्रयत्न काही नेते मंडळींनी केला, पण मला एक कळत नाही, पैसे, पक्षामध्ये फूट, फॅमिलीत फूट, हे सगळे उपद्व्याप करून राज्य स्थापन करणं एवढा एक हेतू का असावा? काही लोकशाही लोकशाहीच्या मार्गाने पुढे गेली पाहिजे, ती चांगल्या पद्धतीने टिकली पाहिजे. आज आपण राज्यभर बघतो त्यात जे राजकारण चाललंय आणि गेल्या पाच वर्षात खास करून ते मी कधी स्वप्नात बघितलं नव्हतं. नव्वद पासून आजपर्यंत राजकारण होतो, नव्वदच्या अगोदर राजकारणामध्ये सक्रिय होतो, नव्वद पासून प्रत्यक्ष आमदार म्हणून लोकशाहीचं अभ्यास करतोय. पण गेल्या पाच वर्षातलं राजकारण लोकांना पण आवडलेलं नाही, कुणाला आवडलं.
काय आव्हान करणार?
काय आप्पा, काल फोनाफोनी झाली का कालच्या प्रकारानंतर वरून कोणाची?
माझे सगळ्याच पक्षातल्या नेत्यांशी संबंध चांगले आहेत. पुन्हा पुन्हा होणं, अमुक होणं, तमुक होणं हे चालू.
पण काल देखील आपल्याकडे आप- आपल्या कार्यकर्त्यांनी गुजरात पासिंगच्या गाड्या अडवल्या हायवेला.
अहो, गुजरात पासिंगच्या गाड्या आहेत, अठ्ठेचाळीस तास अगोदर बाहेरच्या नेत्यांनी मतदारसंघ सोडायचे आहेत.
फ्रेमिंग बरोबर आहे तुझी.
कुठे काय कसलं तारतम्य राहील? जवळपास दीड दोनशे बसेस, दीड दोनशे गुजरात पासिंगच्या कशा करता आली माणसं भरून? मला एक काय कळतच नाही.
आपण आव्हान काय कराल लोकांना?
काय नाही, आम्ही योग्य असू, आम्ही आयुष्यभर निवडून आलेल्या दिवसाबरोबर जर तुमच्या बरोबर असू तर तुमच्या मतावर आमचा अधिकार आहे.
हिंदी.
नहीं, किसी भी लालच में कोई वोटर नहीं आएंगे तो मुझे गारंटी है.
जिस हिसाब से लास्ट पाँच साल में पॉलिटिक्स महाराष्ट्र में चल रहा है, वो हमने कभी ख्वाबों में भी नहीं सोचा था। किसी के फैमिली में दरार, किसी की पार्टी में दरार, एक की दो पार्टी, पैसों का खेल, ये लोकशाही नहीं हो सकती.
गुजरात पासिंग की गाड़ियां भी Vasai-Virar में देखी गई है.
गुजरात पासिंग की गाड़ियाँ गुजरात के, राजस्थान के, इधर के, यूपी के, बिहार के सब नेता घूम रहे हैं, क्योंकि उनको अपने आप पर भरोसा नहीं इधर के लोगों पे, लोगों को, इसलिए सब बाहर से आए. परसों पंकजा मुंडे जी ने भी कहा नब्बे हजार लोग गुजरात से आए. क्या चल रहा है नहीं मालूम. गुजरात तो हमारे साथ ही है.
ताई, काय सांगाल, काय आव्हान करणार आपण महिलांसाठी खास?
महिलांना सांगेन की आम्ही जे काही आजपर्यंत कामं केली महिलांसाठी स्पेशली, हे सगळ्या सरकारच्या योजना तर आज आल्या, इलेक्शन आलं म्हणून, परंतु आम्ही महिलांचा विचार जेव्हापासून सत्तेत आलो तेव्हापासून करत आहोत. आणि मला माहीत आहे, आमच्या वसई तालुक्याच्या महिलांना माहीत आहे की आपल्याबरोबर आपल्या सुखादुखामध्ये कोण उभं राहणार. आव्हान एवढंच करेन की मतदान हे प्रत्येकाने करावं. प्रत्येक नागरिकाचा हा हक्क आहे आणि प्रत्येकाने मतदान करावं.